हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Occult. ऑकल्टचा मराठीत अर्थ गूढ, गुप्त, गुह्य, मानवी ज्ञानाला अगम्य, एक ग्रह दिसेनासा होणे, अधूनमधून दिसेनासा होणे, झाकून टाकणे किंवा टाकला जाणे, आधिभौतिक शक्ती, गूढ शक्ती किंवा गूढ मंत्रतंत्र वगैरे होत आहे. ऑकल्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is interested in witchcraft and the occult. दुसरा वाक्य आहे, He claims to have occult powers given to him by some mysterious spirit. तिसरा वाक्य आहे, He occulted his house by planting large trees around it. चौथा वाक्य आहे, The moon occults Mars during daylight on March 22.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.